नमस्कार, तरुण मराठवाडा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. मुकुंद विद्यालय येथे स्वातंत्र्य दिवस मोठ्या उत्साहात साजरा. माननीय पंचायत समिती सदस्य, सामाजिक कार्यकर्ते संजय भाऊ वाकोडे यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न. आज संपूर्ण देशभर स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यात असलेल्या मौजे वलाना येथील मुकुंद विद्यालयातही स्वातंत्र्य दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी माननीय संजयजी वाकोडे, माजी पंचायत समिती सदस्य तथा सामाजिक कार्यकर्ते यांच्या शुभहस्ते भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे दीप प्रज्वलन करून, पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले व पुढील कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माननीय संजय भाऊ वाकोडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. स्वातंत्र्यासाठी अनेक जवानांनी तसेच महापुरुषांनी आपले बलिदान दिले आणि त्यांचाच एक भाग म्हणून आज स्वातंत्र्य, समता, बंधुभाव नांदत आहे. याच निमित्ताने स्वातंत्र्यांच्या लढ्यासाठी लढणाऱ्या सर्व हुतात्म्यांना अभिवादन करत त्यांच्या जीवन चरित्रावर प्रकाश टाकण्याचं काम वाकोडे यांनी केलं. या प्रसंगी माननीय पंचायत समिती सेनगाव सदस्य तथा सामाजिक कार्यकर्ते माननीय संजय भाऊ वाकोडे, तसेच शाळेचे मुख्याध्यापक अंजली रणबावळे मॅडम व शिक्षकवृंद थोरात sir, Surve sir, Tirke sir, Jadhav sir, M D Jadhav sir, Umesh Hembade व गावकरी मंडळी नामदेव बोरकर, मोतीराम बोरकर, सतीश तुरेराव, गोपाल बोरकर, राहुल.